माझं जज होणारं पिल्लू होतं ग. सगळ्या मत्स्योदरी शाळेची ambad तालुक्याची शान होती ग. माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना तशी त्याची मान मोडा.
हा आक्रोश आहे ambadमधल्या एका कॉलेज तरुणीच्या आईचा. या मुलीनं एका तरुणाच्या छळाला कंटाळून आपला जीव दिलाय. यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू असलेल्या छळाचा प्रकार समोर आलाय. jalna जिल्ह्यातल्या ambad तहसील कार्यालयासमोर नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलंय. अकरावीत शिकणाऱ्या तरुणीनं एका तरुणाच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती. तिला त्रास देणाऱ्या तरुणाला फाशी देऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली जाते.
सगळं खरं सांगते, माझ्या पोरीची काही चूक नव्हती. माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पॅरेंट्स होतो. असं आम्ही कुठं कमी पडलो नाही. पण माझ्या लेकराला I D फक्त तिच्या मा पाठलाग करून तिची I D मागितली इन्स्टाची. फक्त तेवढ्या आय डीला माझी पोरगी बळी पडली. एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली. आणि जेव्हा तो हरामखोर ambadमध्ये तिला अडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्यांनी एवढी वापरली जी की तिच्या आयुष्यात कधी तिला माहीत नव्हती. आणि बाळांनो, कधीच कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग. माझं जज होणारं पिल्लू होतं ग. सगळ्या मत्स्योदरी शाळेची ambad तालुक्याची शान होती ग. माझं नॅशनल लेवलपर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय ग. या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो. माय बहिणी येत रे तुम्हाला. आज माझं काळीज गेलंय रे. माझ्या आई वडिलांनी मी माझा नवरा उद्ध्वस्त झालोत रे. आमच्या घराचा एकुलता एक वारस गेलाय आणि त्या नराधमाला एवढंच नाही सर, मी त्याच्या घरी गेले होते, हातपाय पडले त्याच्या आईवडिलांपुढं की मॅडम ठीक आहे, माझ्या मैत्रिणी माझ्या मै माझ्या पोरीनी माझी मैत्रीण गेली, तिनं चूक केली ना तर तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही तुमच्या पोराला दापा. तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेजमध्ये माझ्या पोरीला बोलली, माझ्या पोरीला सहन झालं नाही. माझी पोरगी म्हणली, मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो. तिच्या सगळ्या सरांना विचारा माझं लेकरू किती डिसिप्लिनचं होतं, तालुक्यावर जात होतं, भैयासाहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्ल्याला आणि आज ते राहिलं नाही. माझ्या लेकराला माहिती आहे का पोरीनो, जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेंट्स काय म्हणले माहिती आहे का? म्हणे तुमची पोरगी मनोरुग्ण आहे, तुमची पोरगी कुठंतरी तिला बाहेरची बाधा आहे, म्हणून आमच्या पोरावर आळ घेती. एक मुलगी पोरावर आळ घेईल का ग?
वरती करा कॅमेरा. तुमचं वरती करा ना कॅमेरा.
तिची इज्जत स्वतः घालून घेईल का ग? आज माझं लेकरू तीस पोरींचा डाटा आहे ग पोरीनो त्या मोबाईलमध्ये. आणि आज मी सांगते, ठामपणे सांगते, जी जी ती ग? या पोरींनी एवढ्या धमक्या दिल्या ग माझ्या त्या पोरासाठी. माझ्या सर माझ्या पोरीला धमक्या दिल्या त्या पोरासाठी. त्या त्याच्या प्रेमात होत्या ना. पोरीनो, हे वय नाही ग प्रेमात पडायचं, हे प्रेम नसतं ग बाळा, प्रेम नसतं ग. माझ्या जीवला माहिती होतं, माझ्या जीवला मी सांगत होते.
मागे घ्या ना तुमचा कॅमेरा,
माझी जीव म्हणली, मम्मी मी खूप नफरत करते मम्मी.
असं मागे घ्या ना, असं
त्या पोरीच्या पाया पडली ग ती जाऊन.
अरे मागे.
तो परत येईल, तो परत येईल. त्याची जामीन मंजूर झाली आणि तो परत आला की मला सोडणार नाही, मला माझ्या साक्षी दिदीला सोडणार नाही म्हणला. म्हणून माझ्या बाळाने उरकून घेतलं ग. पाच मिनिटात गेलं ग. पाच मिनिटात माझ्यासोबत शाळेत होतं ग माझं पिल्लू. पाच मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या पोरींना, सगळ्या इथं जमा झालेल्या पत्रकारांना एकच विनंती करते, माझ्या बाळाला न्याय. माझ्या बाळाची शेवटची इच्छा होती की मम्मी तो ambadमध्ये फिरला नाही पाहिजे, तो जिवंत नाही राहिला पाहिजे. माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना तशी त्याची मान मोडा, तशी त्याला कायद्याने फाशीची शिक्षा द्या, फाशी झाली पाहिजे.
संबंधित तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. पण त्याची जामिनावर सुटका होईल असं कळल्यानं तिनं घाबरून आत्महत्या केल्याची चर्चा आहे. सध्या संबंधित आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात आहे. Bureau report, Lokmat digital.
सगळ्यात महत्त्वाचं पाहता पाहायला गेलं तर इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या माध्यमातून मुलं मुलींना त्रास देतात. या घटना अशा समोर यायला लागलेल्या आहेत आणि हे अत्य अतिशय भीतीदायक वातावरण बनलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, मुलींनी असो मुलांनी असो, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या समाज माध्यमांपासून दूर राहून आपल्या जीवाचा अंत करण्यापासून स्वतःला टाळायला पाहिजे. कारण हे जीवन अत्यंत मोलाचं आहे आणि ते वाचवण्यासाठी या माध्यमांच्या मागे न लागता आपण आपले आयुष्य करणे, करिअर करणे यामागे लागलं पाहिजे. स ज्या मुलीने आत्महत्या काल केली ती मुलगी, त्या मुलीला जज व्हायचं होतं. तिचा ती अभ्यासात खरंच खूप हुशार होती असं तिचे शिक्षक पण सांगतात आणि मित्रमैत्रिणी पण सांगतात. त्यामुळे येणाऱ्या काळात युवक युवतींनी या माध्यमांपासून बाहेर राहून स्वतःला वाचवलं पाहिजे. Anant Sali, Lokmat dot com, Jalna.